शेतकऱ्याच्या घामातून निर्माण झालं हे समृद्धीचं सोनं. त्याचाच सण म्हणजे दिवाळी. प्रकाश, परिश्रम आणि समाधान यांचा उत्सव. कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर शेतकरी बांधवांसाठी सदैव कार्यरत आहे. शेतकऱ्यांचा न्याय, बाजारभाव आणि विकास या तिन्हींचं संतुलन राखण्याचं ध्येय आमचं आहे. या दीपावलीच्या मंगलप्रसंगी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना, व्यापारी वर्गाला आणि अहमदपूर तालुक्यातील सर्व नागरिकांना मनःपूर्वक शुभेच्छा. समृद्धीचा, आनंदाचा आणि सुरक्षिततेचा प्रकाश आपल्या घराघरात उजळत राहो. शुभेच्छुक श्री मंचकराव मोहनराव जाधव पाटील, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर. श्री संजय तुकाराम पवार, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर. श्री ओम बालाजी, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर. कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूर आपल्या सेवेत आज, उद्या आणि सदैव.